नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा 80,000 नगरपालिका, नगरपंचायत कर्मचाऱ्यांचा निर्णय. राज्यातील नगरपरिषद, नगरपंचायतमधील 80,000 कर्मचारी यांनी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री सुरेश पोस्तांडेल यांनी दिली आहे. त्यांनी बुधवारी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांना याबाबतचे निवेदन दिले आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात शासनाला वेळोवेळी निवेदन देण्यात आले होते. शासन स्तरावर मुख्यमंत्री तसेच प्रधान सचिव यांच्यासोबत बैठकाही पार पडल्या, परंतु आतापर्यंत कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे राज्यातील नगरपरिषद, नगरपंचायतमधील 80,000 कर्मचाऱ्यांची शासनाच्या विरोधात असंतोषाची भावना निर्माण झाली आहे. शासनाने कर्मचाऱ्यांचे 100% वेतन कोषागारामार्फत करावे, नगरपंचायतीच्या राहिलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे सरसकट समावेशन विनाअट करावे, 10, 20, 30चा पदोन्नतीचा लाभ तात्काळ लागू करावा, स्वच्छता निरीक्षकाचे समावेशन करून तात्काळ पदस्थापना द्यावी, यासह आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. 31 ऑगस्टपर्यंत यावर माननीय शासनाने सकारात्मक निर्णय द्यावा, अन्यथा 80 लाख कर्मचारी येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकतील असा इशारा देण्यात आला आहे. याच संदर्भात संघटनेचे अध्यक्ष श्री सुरेश पोस्तांडेल यांनी आक्रमक भूमिका घेत थेट बहिष्काराचे अस्त्र उपसल्याने शासन आता काय निर्णय घेते याकडे लक्ष लागले आहे. स्वराज लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.